आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा न. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा न. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. खूप उंचावर गेलो आपण, तरीही कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येताना देव कुठे म्हणता. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचंय का?